दोन महिने बंद असलेली गाडी आज सकाळ सकाळी धुवायला नेली होती. पेट्रोल चेक केलं नव्हतं, त्यामुळे नेमकी फिरता फिरता रिंग रोडला बंद पडली. पोरांना फोन करावं म्हणलं, पण पंप जवळ होता म्हणून ढकलत संघाच्या पंपावर नेली आणि तिथं पन्नासचं पेट्रोल टाकलं. गाडीला धक्का मारताना जळलेल्या कॅलरीची भरपाई झाली पाहिजे या विचाराने मनात डोकावल्याबरोबर आम्ही पोचलो मार्केट यार्डातील कॅन्टीनला. आत जाऊन बसल्यावर दाढीवाल्या मामांकडे ऑर्डर दिली दोन पुरी भाजी. चार पाच पुऱ्यांबरोबर भाजी आणि सोबत कांदा लिंबू अशी पुरी भाजी प्लेट पाहिल्यावर गाडीला मारलेल्या धक्क्याचा कंटाळाच गेला आणि मस्तपैकी पुरी भाजीवर ताव मारला. डाएटवाल्या पुणेरी पाहुण्यांनी पण नाही होय म्हणत पुरी भाजी खाल्लीच. पाहुणे काही चहा घेत नाहीत म्हणून आम्ही तिथून निघालो, पण जाताना मला काही कंट्रोल झालं नाही, त्यामुळे चहा प्यायला आम्ही मार्केट यार्डासमोरच असलेल्या लकी चहाच्या टपरीवर कडक चहा घेतला आणि घराकडे निघालो. असा गाडी बंद पडायचा प्रसंग तुमच्याबरोबरही झाला असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमची आवडती पुरी भाजी पण सांगा आणि फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.